नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या youtube चॅनेलवर. आज आपण एक महत्त्वाची योजना जाणून घेणार आहोत, जी विशेषतः शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. 2025 मध्ये सरकारने गाय गोट्यासाठी 2.25 लाख रुपयांचे अनुदान जाहीर केले आहे. या योजनेच्या माध्यमातून तुम्ही आपल्या गायींसाठी उत्तम व्यवस्थापन करू शकता आणि दुग्ध व्यवसायात मोठी वाढ करू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल गाय गोठा अनुदान 2025 योजनेची सविस्तर माहिती. कोण पात्र आहे, अर्ज कसा करावा, कोणते कागदपत्रे लागतात, अनुदानाची रक्कम कधी मिळेल, ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी video शेवटपर्यंत पहा आणि शेअर करा. नमस्कार, Gai Gotha Anudan 2025 maharashtra शासनाकडून राज्यातील शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात असतात. त्यांतर्गत शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात आर्थिक सहाय्य दिले जाते. त्यासाठी शरद पवार ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी विशेष अनुदान योजना राबवण्यास सुरुवात केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांच्या पशुधनासाठी आधुनिक व पक्क्या स्वरूपाचे गोठे बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. तर आज आपण गाय गोठा अनुदान यासाठी अर्ज करायचा, पात्रता काय असणार आहे, कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत, निकष काय, या सर्वांची माहिती सविस्तर पाहणार आहोत. राज्यात शेती करणाऱ्यांचा वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शेतकरी हे जोडधंदा म्हणून पशुपालन हा व्यवसाय करतात. त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय हा आर्थिक नफा कमवण्यासाठी केला जाणारा एक खूप मोठा व्यवसाय महाराष्ट्रात चालतो. या शेतकऱ्यांच्या गाई म्हशींच्या पालनसाठी योग्य गोठ्याची कमतरता असल्याने जनावरांचे व्यवस्थित पोषण होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना सरकारकडून गोठा बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. कारण जनावरांचे व्यवस्थित पालन पोषण व्हावे, ऊन, वारा, पाऊस यापासून त्यांचे रक्षण व्हावे. शेतकऱ्यांना विकासाच्या विविध संधी उपलब्ध करून दिल्या जावे, त्यामुळे रोजगार निर्मिती होते. त्याचबरोबर राज्यातील दूध उत्पादनाला चालना देणे. 2 ते 6 जनावरांचा गोठा. 2 ते 6 जनावरांचा गोठा बांधण्यासाठी एकूण 77,188 रुपये अनुदान शासनाकडून दिले जाते. 6 ते 12 जनावरांचा गोठा. शासनाकडून 6 ते 12 जनावरांचा गोठ्यासाठी दुप्पट अनुदान दिले जाते, ते म्हणजे 1,54,376 रुपये दिले जातात.
13 पेक्षा अधिक जनावरांसाठी. ज्या शेतकऱ्याकडे 13 पेक्षा अधिक जनावरे असतील तर पहिल्या प्रकारच्या 3 पट म्हणजेच 2,31,564 रुपयांच्या अनुदान दिले जाते. आवश्यक कागदपत्रे: सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, पशुधन असल्याचा पुरावा, शेतकऱ्याच्या नावावर स्वतःची शेतजमीन असल्याचा उतारा. अर्ज करण्याची पद्धत: ऑनलाईन. गाय गोठा अनुदान योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना फक्त ऑफलाईन पद्धतीनेच घ्यावा लागणार आहे. Gai Gotha Anudan 2025 offline. Offline पद्धतीने अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना ग्रामपंचायत कार्यालय मार्फत संबंधित पंचायत समिती कार्यालयाकडे अर्ज सादर करावा लागेल. याशिवाय कृषी तालुका कृषी अधिकारी कार्यालय, जिल्हा पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून अर्ज करता येऊ शकतो. अर्ज कोण करू शकतो? गाय गोठा अनुदान योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी उमेदवार हा शेतकरी असणे आवश्यक आहे. त्या शेतकऱ्याकडे स्वतःची जागा उपलब्ध असावी. शिवाय त्या व्यक्तीला पशुधन पालनाचा अनुभव असावा. या योजनेंतर्गत ग्रामीण भागातील पशुपालकांना लाभ दिला जातो. शेतकरी मित्रांनो, गाय गोठा अनुदान 2025 योजना तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी आहे. लवकरात लवकर अर्ज करा आणि या योजनेचा फायदा घ्या. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. अशाच नवीन सरकारी योजना जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.